नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा Study Booster Marathi YouTube चॅनलवरती मनपूर्वक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण भारतरत्न पुरस्कार 2024 याबद्दल माहिती पाहणार आहोत. त्यासोबतच भारतरत्न प्राप्त महाराष्ट्रातील व्यक्ती किती आहेत, कोणत्या पंतप्रधानांना भारतरत्न पुरस्कार भेटलेला आहे, किती राष्ट्रपतींना म्हणजे जे की पूर्वी राष्ट्रपती होते त्यांना भारतरत्न पुरस्कार भेटलेला आहे, किती अभारतीय आहेत ज्यांना भारतरत्न पुरस्कार भेटलेला आहे, 2024 चे विजेते किती आहेत आणि सर्वाधिक भारतरत्न पुरस्कार प्राप्त राज्य कोणतं आहे, याच्याबद्दल सर्व माहिती जी आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि 2024 मधील सर्व स्पर्धा परीक्षासाठी हा व्हिडिओ, हा टॉपिक जो आहे तो खूप महत्त्वपूर्ण आहे. तुमचे 2 मार्क जे आहेत ते फिक्स झाले म्हणून समजा. चला तर मग सुरुवात करूया. बघा, थोडंसं आपण भारतरत्न पुरस्काराबद्दल थोडीशी ब्रीफ माहिती पाहूया. या पुरस्काराची स्थापना 2 जानेवारी 1954 मध्ये झाली. पंडित जवाहरलाल नेहरू तत्कालीन पंतप्रधान यांनी एक प्रस्ताव दिला राष्ट्रपतीकडे. तेव्हाचे राष्ट्रपती होते राजेंद्र प्रसाद आणि यांनी या पुरस्काराची स्थापना 2 जानेवारी 1954 मध्ये केली. हा भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे आणि या पुरस्कारांतर्गत कोणतीही रक्कम जी आहे ती दिली जात नाही. 2011 पूर्वी काय व्हायचं, साहित्य, कला, विज्ञान आणि सार्वजनिक सेवा या क्षेत्रामध्ये ज्यांनी चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे अशा व्यक्तींना काय मिळायचा, भारतरत्न पुरस्कार मिळायचा. मात्र 2011 नंतर काय केलं, कोणत्याही क्षेत्रातील व्यक्तींना हा जो पुरस्कार जो आहे तो दिला जाऊ लागला. ठीक आहे. आणि पहिला मरणोत्तर पुरस्कार जो आहे तो लाल बहादूर शास्त्री, जे की भारताचे पंतप्रधान होते आणि यांना 1966 मध्ये पहिला मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार जो आहे तो देण्यात आलेला होता. चला आता बघूया आपण महाराष्ट्रातील भारतरत्न प्राप्त व्यक्ती. तर किती व्यक्ती आहेत महाराष्ट्रामधील, तर 9 व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार भेटलेला आहे. ठीक आहे. आणि सर्वाधिक भारतरत्न पुरस्कार प्राप्त राज्य कोणतं आहे, तर ते महाराष्ट्रच आहे. आणि त्याच्यानंतर 2 नंबरला क्रमांक लागतो म्हणजे उत्तर प्रदेश या राज्याचा. एकूण 8 भारतरत्न पुरस्कार जे आहेत त्या उत्तर प्रदेश राज्याला भेटलेले आहेत. तर महाराष्ट्रामधील बघा पहिले जे होते महर्षी कर्वे यांना 1958 मध्ये भारतरत्न पुरस्कार भेटला. ठीक आहे. त्याच्यानंतर पांडुरंग वामन काणे, आचार्य विनोबा भावे यांना 1983 मध्ये, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना 1990 मध्ये भारतरत्न पुरस्कार भेटलेला आहे. जमशेदजी टाटा 1992 मध्ये, लता मंगेशकर यांना सन 2001 मध्ये भारतरत्न पुरस्काराने गौरवण्यात आलेले होते. भीमसेन जोशी यांना 2008 साली भारतरत्न पुरस्कार भेटलेला आहे. सचिन तेंडुलकर जे की सर्वात तरुण व्यक्ती आहेत, जे भारतरत्न प्राप्त व्यक्ती, 2014 मध्ये त्यांना हा पुरस्कार भेटलेला आहे. आणि नानाजी देशमुख 2019 मध्ये यांना भारतरत्न पुरस्कार जो आहे तो भेटलेला आहे. असे एकूण 9 व्यक्ती आहेत महाराष्ट्रातील, त्यांना भारतरत्न भेटलेला आहे. आता बघा पुढचा आहे भारतरत्न प्राप्त महिला किती आहेत, तर एकूण 5 महिलांना भारतरत्न पुरस्कार भेटलेला आहे. यामध्ये बघा इंदिरा गांधी यांना 1971 साली, जे की पहिल्या होत्या, 1971 साली यांना पहिला भारतरत्न पुरस्कार भेटला महिलामध्ये. त्याच्यानंतर मदर टेरेसा, अरुणा असफ अली 1997 मध्ये, MS Subbulakshmi यांना 1998 मध्ये आणि 2001 साली लता मंगेशकर यांना भारतरत्न पुरस्कार भेटलेला आहे. आणि एकूण भारतरत्न प्राप्त महिला जे आहेत ते 5 आहेत. ठीक आहे. आता पुढचा आहे भारतरत्न प्राप्त राष्ट्रपती, म्हणजे जे पूर्वी भारताचे राष्ट्रपती होते आणि यांना भारतरत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आलेला आहे. यामध्ये पहिला क्रमांक लागतो बघा सर्वपल्ली राधाकृष्ण यांना 1954 मध्ये भारतरत्न पुरस्कार मिळाला. राजेंद्र प्रसाद 1962 मध्ये, जाकीर हुसेन 1963 मध्ये, व्ही गिरी 1975 साली, APJ Abdul Kalam यांना 1987 साली भारतरत्न पुरस्कार भेटलेला आहे. आणि प्रणव मुखर्जी रिसेंटली जर म्हणलं तर 2019 मध्ये प्रणव मुखर्जी यांना भारतरत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आलेला आहे. तर हे होते भारतरत्न प्राप्त राष्ट्रपती. किती आहेत? एकूण 6 राष्ट्रपतींना हा पुरस्कार जो आहे तो भेटलेला आहे. आता भारतरत्न प्राप्त पंतप्रधान, जे की पूर्वी भारताचे पंतप्रधान होते आणि पुढे त्यांना भारतरत्न हा पुरस्कार देऊन गौरवण्यात आलेला आहे. यामध्ये किती व्यक्ती आहेत असे पंतप्रधान आहेत? एकूण 7 पंतप्रधान आहेत, त्यांना भारतरत्न पुरस्कार भेटलेला आहे. आता याच्यामध्ये पहिलं जे व्यक्ती आहेत ते म्हणजे पंडित जवाहरलाल नेहरू. म्हणजे जेव्हा यांनी पंतप्रधान होते तेव्हाच त्यांना हा भारतरत्न पुरस्कार जो आहे 1955 मध्ये देण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर लाल बहादूर शास्त्री 1966 मध्ये आणि 1966 मध्ये पहिला मरणोत्तर पुरस्कार कोणाला देण्यात आलेला होता? भारतरत्न मरणोत्तर पुरस्कार जो आहे लाल बहादूर शास्त्री यांना. इंदिरा गांधी 1971, मोरारजी देसाई यांना 1991 मध्ये, गुलजारीलाल नंदा 1997 मध्ये, राजीव गांधी यांना 1991 मध्ये आणि अटल बिहारी वाजपेयी यांना 2015 साली हा पुरस्कार जो आहे तो देण्यात आलेला आहे. ठीक आहे. आता बघा भारतरत्न पुरस्कार मिळणारे सर्वात वयोवृद्ध व्यक्ती कोण आहेत? तर धोंडो केशव कर्वे. ठीक आहे. त्याच्यानंतर भारतरत्न पुरस्कार मिळवणारे पहिले मरणोत्तर व्यक्ती कोण आहेत? लाल बहादूर शास्त्री 1966 मध्ये यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. त्याच्यानंतर भारतरत्न पुरस्कार मिळवणारे सर्वात तरुण व्यक्ती कोण आहेत? सचिन तेंडुलकर. ठीक आहे. आणि भारतरत्न प्राप्त राज्य कोणतं आहे पहिलं म्हणजे सर्वाधिक महाराष्ट्र, दुसरं आहे उत्तर प्रदेश, ठीक आहे. आणि पुरस्कार अभारतीय कोण कोण आहेत? पुरस्कार प्राप्त अभारतीय अब्दुल गफार खान आणि नेल्सन मंडेला यांना भारतरत्न पुरस्कार जो आहे तो भेटलेला आहे. हे अभारतीय आहेत. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपण सगळ्यात महत्त्वाचा हा जो टॉपिक जो आहे 2024 मधील स्पर्धा परीक्षांसाठी, सर्व स्पर्धा परीक्षांसाठी हा टॉपिक खूप महत्त्वपूर्ण आहे. त्याच्या या पुरस्कारावर 100% एक तरी प्रश्न जे आहे ते विचारण्यात येणारच आहे, विचारलाच जातो. त्याच्यामुळे हा व्हिडिओ, हा जो टॉपिक जो आहे तो आपण कव्हर केलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you for watching this video.